सर्वांना नमस्कार. खूप जणांच्या कमेंट्स ऐकल्या आणि मला कळलं की तुम्ही सगळे माझ्या आवाजाला मिस करत आहात. पण मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत आणि मला वेळ नसणार आहे. मी प्रवासात असेन किंवा मी गावी असेन, त्यामुळे मला स्टोरीला आवाज देता येणार नाही. आणि रोज 3-3 story बनवायच्या, ते सुद्धा 20 मिनिटाच्या, 25 मिनिटाच्या. मग माझा काही स्टॅमिना आहे की नाही? का मी रोबोट आहे का? माझं डोकं, मान, पाठ, कंबर, डोळे दुखत नसतील असं कधी वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही मला आग्रह करता, मान्य आहे, आणि मला कोणाचा आग्रह मोडू वाटत नाही. आणि रेग्युलर पार्ट येतात, तेही आवाजात येतात, कारण मी माझ्या घरी असते. मी माझं शेड्यूल सांभाळून रोज 3 भाग बनवते आणि मला अजिबात तक्रार नाही त्याबद्दल. तुम्ही हट्ट करता, तुम्ही माझ्या आवाजाची मागणी करता, यामध्ये राग येण्यासारखं काहीच नाही. हा तर उलट मला माझा विजय वाटतो. तुमचं प्रेम मी समजू शकते. पण मी आता सुट्ट्यांवर आहे, तरीही मी story चालू ठेवलेल्या आहेत, ते सुद्धा तुमच्यासाठी, कारण तुम्हाला करमत नाही. काही जणांचा दिवस फक्त माझ्या स्टोरीने सुरू होतो, मला हे माहीत आहे. मग त्यामुळे मला त्यांचं मन मोडू वाटत नाही. कोणालाही नाराज करणं मला आवडत नाही. आणि त्यातूनही जर अशा कमेंट्स येत असतील की तुम्ही तुमचं चॅनल बंद करा, मग मला चॅनल सुरू करून द्यायला तुम्ही आला होतात का? सांगा, आला होता का तुम्ही मला चॅनल सुरू करून द्यायला? तुम्हाला थोडा संयम ठेवता येत नाही का? तुम्ही मला कमेंट करता, कमेंट वाचता, हे सगळं तुम्हाला कळतं, मग story वाचता येत नाही का? हा माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. तरीही मला माहीत आहे बरेचसे वाचक प्रेक्षक हे अशिक्षित आहेत, त्यांना व्यवस्थित story वाचता येत नाही. पण म्हणून मग तुम्हाला थोडा संयम पण ठेवता येत नाही का? लगेच वेगवेगळ्या कमेंट्स करायच्या न आवडत्या. मला अजिबात कोणाचीही दादागिरी आवडत नाही, लक्षात ठेवा, कारण मी फक्त प्रेमानंच सांगितलेलं ऐकत असते. मला म्हणायचं नाही की तुम्ही माझ्यापुढे हात जोडा किंवा तुम्ही मला विनंत्याच करा किंवा तुम्ही सारखं प्लीज प्लीजच म्हणा, पण ॲटलिस्ट नीट बोला, माणसासारखं बोला, कारण आपण जिवंत माणसं आहोत आणि तुमच्याकडे संयम हा असलाच पाहिजे. ज्यांना दिसत नाही त्यांना मी क्षमा मागते की मला वेळ नाही आवाज द्यायला, पण ज्यांना दिसतं त्यांची मागणी असते की बाबा तुम्ही मॅडम story लिहून टाका, आम्ही वाचू, पण तुम्ही टाका. मग मी त्यांच्यासाठी टाकते.
मग बाकीच्यांचा आक्षेप का आहे? कमेंट करता येतात, कमेंट वाचता येतात, मोबाईलसुद्धा बघता येतो, मोबाईल चालवता येतो आणि फक्त story वाचायला दिसत नाही का? मला याचं उत्तर तुम्ही कमेंट करून नक्कीच द्या की असली कुठली जादू आहे, हा कुठला चमत्कार आहे, की कुठला ॲप आहे ज्यातून तुम्हाला मोबाईल चालवता येतो, सगळं कळतं, सगळं वाचता येतं, पण माझी स्टोरीज फक्त वाचता येत नाही. कोणाकडे असं काही जादू चमत्कार असेल तर प्लीज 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 मला सांगा बरं का, कारण आता या कमेंट्सना मी वैतागलेली आहे. सुट्टीवर आहे मी, माझ्या सासरी माझ्या माहेरी जात असते, अनेक कार्यक्रम पेंडिंग असतात आणि तरीही तुम्हाला वाटतं की मी माझ्या स्वतःचे हॅरॅसमेंट करून हे करावं सगळं, रात्रभर जागं राहावं. मला मान्य आहे की तुम्हाला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही, मला काय होतंय काय नाही, आणि माझीही तसली कधीच अपेक्षा नाही आणि मी कधी तुमच्याकडे तक्रारही केली नाही. कधी केली आहे का तक्रार एखादी? तुम्हीच सांगा की आज असं होतंय मी देणार नाही भाग, उद्या तसं होतंय मी भाग देणार नाही, असं मी कधी केलं आहे का? तुमचे रेग्युलर भाग तुम्हाला येतात. आणि मग एखाद्याला उगीचच म्हणायचं की चॅनल बंद करा, कुठल्या अधिकाराने म्हणाल तुम्ही मला चॅनल बंद करा? बोला. आणि हे बोलणाऱ्यांना मी कधीच माझ्या चॅनलवरून हाईड करून टाकलेलं आहे. दुसऱ्या चॅनलवर तुम्ही कमेंट केली तिथूनही हाईड करून टाकणार, तिसऱ्या चॅनलवर कमेंट केली तर तिथूनही हाईड करून टाकणार आणि बास. इथून पुढे कुठल्याच चॅनलवर तुमची घाणेरडी, चांगली, वाईट कसलीच कमेंट मला दिसणार नाही. समजलं? तुमच्या कमेंट, तुमचे विचार तुम्हाला लखलाभ. तुमची अडचण मी समजते, मला वाईट वाटतं, पण तुमची भाषा मला समजत नाही आणि मला आवडत नाही, लक्षात ठेवा. आणि काय लिहिले, ए बाई तुला जर आवाज देता येत नसेल तर नको ना बनवू story, नको ना टाकू story. बाई, सगळेजण ताई म्हणतात आणि मला तुम्ही बाई म्हणता. बरं असू द्या, तुम्ही कोण आहात मला माहीत नाही. बाई आहात की बाबा आहात, ठीक आहे. मुळातच युजरनेम चेंज आहे, नावच नाही बाई आहे की बाबा आहे, डायरेक्ट एंटरटेनमेंट असं नाव टाकले, त्याच्यामुळे आम्हाला तर कळणार नाही तुम्ही कोण आहात. पण तुमची कमेंट मला अजिबात आवडलेली नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि इथून पुढे जोपर्यंत सुट्टी संपत नाही तोपर्यंत रेग्युलर भाग येणार नाहीत.
आणि एखाद्यानं मला अनसबस्क्राईब केलं तर माझं करोडोचं नुकसान होतंय असंही नाही, आणि तुम्ही मला सबस्क्राईब केल्यानं माझं खूप करोडोचा फायदा होतोय असंही नाही. कळलं? हे सगळं एंटरटेनमेंटसाठी चाललेलं आहे आणि फक्त आणि फक्त मला लिखाणाची हौस आहे म्हणून चाललेलं आहे. हे मी कधीच मागेच बंद केलं असतं, पण काही लोकांच्या प्रोत्साहनामुळे मला आणखीन आणखीन उभारी मिळत गेली आणि मी लिहित गेले. अर्जुन मयुरीचा पहिला पार्ट जेव्हा मी बनवला तेव्हा मला माहीत नव्हतं की अर्जुन मयुरी इतकी मोठी होईल story. तन्वी अर्जुनचं सुद्धा तसंच. एक एपिसोड लिहिला आणि लोकांना इतका आवडला की त्यांनी मला आणखीन एपिसोड बनवण्याची प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिलं आणि इतकी लोकप्रिय ती story झालेली आहे की तुम्ही सगळे मला ती story बंदच करू देत नाही. त्या स्टोरीला खूप कमी व्ह्यूज असतात, तरीही मी तुमच्यासाठी ती ठेवलेली आहे. बाकी अनेक विषय माझ्या डोक्यात आहेत आणि अनेक विषय डोक्यात होते, म्हणून मी शेवटी दुसरा चॅनल काढला दुसऱ्या story टाकण्यासाठी, कारण तुम्ही मला इकडून पहिल्या चॅनलवरून अर्जुन मयुरी तन्वी अर्जुन बंद करूच देईना, म्हणून मी तो स्पेशली चॅनल अर्जुन मयुरी तन्वी अर्जुन इश्कवाला लव याच्यासाठी ठेवलेला आहे. आणि बाकीच्या दोन चॅनलवर मी वेगवेगळ्या story टाकत असते, कारण ते विषय माझ्या डोक्यात आहेत म्हणून. मग इतकं सगळं जर तुमच्यासाठी करत असताना जर तुम्हीच मला समजून घेत नसाल तर मला राग येईल की नाही, तुम्हीच सांगा. एकानं म्हणायचं असं करा, दुसऱ्यानं म्हणायचं तसं का केलं, तिसऱ्यानं म्हणायचं यालाच मध्ये का आणला. शेवटी या स्टोरीविषयी असलेल्या तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. एक लेखिका म्हणून मला करायचं तेच करणार आहे मी. लॉकडाऊन एक प्रेमकथा या स्टोरीच्या वेळी ती story मला इतकी इमोशनल बनवायची होती आणि ती मला मुद्दाम इमोशनल बनवायची होती, लक्षात घ्या. पण तुम्हा सगळ्यांना अजिबात पेशन्स नव्हते. मला सपोर्ट करणारे काही लोक आहेत, तुम्हाला माहीत नाही, पण मी त्या सगळ्यांची नावं एका डायरीत लिहून ठेवलेली आहेत आणि ते पहिल्यापासून माझ्या डोक्यात आहेत. त्यांनी कमेंट कुठेही जाऊन केली तरी माझ्या लगेच लक्षात येतं. मी त्यांच्या नावानिशी सगळ्यांना ओळखते आणि वाईट कमेंट करणारेसुद्धा अजूनही लक्षात आहेत. एक लेखिका म्हणून चारही बाजूंनी लेखन करण्याचा मला हक्क आहे आणि त्यातूनच माझं लेखन कसं माझ्याकडून लिहिलं जातं, कसं माझ्या हातून ते बाहेर येतं हे कळतं. एकीकडे अर्जुन मयुरीतून मी तुम्हाला खळखळून खूप हसवते, तिथे कसलंच दुःख तुम्हाला भेटत नाही, तर काही लोकांना तेही पटत नाही. काहींना वाटतं आयुष्यात दुःख असावं, राग रुसवे फुगवे सगळं असावं, आणि मला मान्य आहे, नो डाऊट, पण ती story आमची स्वतःची आहे, त्यामुळे तिथे काही तुम्हाला थ्रिल किंवा असं संकट बघायला मिळणारच नाहीत आणि मी त्यात घालणारही नाही, कारण ती रिअल लाईफ story आहे आणि ईश्वर कृपेने आमची story आणि आमची लाईफ तशीच सुरू आहे. छान हसून खेळून असतो आम्ही. आणि जिथे तुम्हाला चॅलेंज बघायला मिळतात, थ्रिल बघायला मिळतात, ॲक्शन असतो, रोमॅन्स असतो, ती म्हणजे इश्कवाला लव, तन्वी अर्जुन, ही story मात्र तुम्हाला फार आवडते, तीही मीच लिहित असते, हे विसरू नका. आणखीन बऱ्याचशा story लिहिल्या. रुद्रदामिनी तीही लिहिली, कोवळी कळी, प्रणय पिपासू बायको, आणखीन वेदांजली, त्यानंतर लॉकडाऊन एक प्रेमकथा, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, या सगळ्या स्टोऱ्या लिहिताना वेगवेगळे प्लॅटफॉर्म निवडले जातात आणि मला मुद्दाम स्टोरीला असं वळण द्यायचं असतं, कारण त्यातून ती बाजू मी किती छान तुमच्यासमोर मांडू शकते हेही मला समजून सांगायचं असतं. आणि हो, रामसियाची एक story तुमच्या आग्रहासाठी मी लिहिली पुनर्जन्माची, पण ती अजिबात जास्त लोकांना आवडली नाही, व्ह्यूज कमी होत्या, तरीही मी ती story पूर्ण केलेली आहे. थोड्याच लोकांना आवडत होती तरीसुद्धा मी माझी कुठलीच story अपूर्ण सोडत नाही. इथे मला पैसा कमवणे हा हेतू नाही, तर तुमची मनं जपणं आणि माझं काम पूर्ण करणं या गोष्टीला मी प्रायोरिटी देत असते. खूप लोकांना वाटत होतं की लॉकडाऊन एक प्रेमकथामध्ये आलिशासोबत अन्याय झाला आहे, तिला न्याय मिळायला हवा, सगळ्याच पात्रांना आपल्या स्टोरीमध्ये योग्य न्याय मिळायला हवा, मान्य आहे. पण त्यावेळी काहीजण मानसीच्या बाजूने होते, काहीजण आलिशाच्या बाजूने होते आणि एक ताई तर अनसबस्क्राईब केलं आहे म्हणून मला सरळ मेसेज करून टाकला आहे. अरे वा, मग माझं काय नुकसान झालं? तुम्ही अनसबस्क्राईब केलं तरीसुद्धा मी काही उपाशी बसलेली नाही, असं मला तुम्हाला हात जोडून सांगायचं आहे. व्ह्यूज डाऊन झाल्या, सबस्क्रायबर निघून गेले, मला काही फरक पडत नाही, कारण मी फक्त लोकांच्या विनंतीला मान देऊन चॅनल सुरू ठेवत आहे.
कारण माझ्या स्टोरीने काही जणांची सकाळ होते, हो की नाही? आणि ते मला कमेंट्स करून सांगतात, माझ्या स्टोरीची रेग्युलर वाट बघत असतात आणि मीही त्यांचा कधीच अपेक्षाभंग केलेला नाही. रेग्युलर story येत असते. मला बाकी काहीच कोणाबद्दल तक्रार नाही, पण अशी भाषा प्लीज वापरू नका, शोभा देत नाही, बरोबर आहे का? अशी धमकी देणं तर अजिबातच योग्य नाही. माझा चॅनल बंद कर किंवा यूट्यूबला सांगून तुझा चॅनल बंद करायला लावेन अशी धमकी देणाऱ्यांना मी सांगू इच्छिते की असल्या कुठल्याच गोष्टीमुळे चॅनल बंद होत नसतो. जर माझ्याकडून काही चुका झाल्या तर आणि तरच माझे चॅनल बंद होऊ शकतात. आणि असे बरेचसे स्ट्राईक चॅनलवर आलेले आहेत आणि त्यातून मी मार्गसुद्धा काढत आहे. आणि जरी चॅनल बंद झाले तरी दुसरे निर्माण करू, त्यात काय एवढं. त्यामुळे नीताताईंना माझं सांगणं आहे की नीताताई म्हणजे नीता चोरगेताई, त्या सतत मला प्रोत्साहित करतात आणि पुढे जाण्यासाठी आग्रह करतात. तसेच प्राची, गौरीताई सतत पाठराखण करतात. आणखीन बरेच जण आहेत जे छान छान कमेंट्स करतात आणि त्यांना माझं सांगणं आहे की अशा कमेंट्सना घाबरू नका. आणि कोणाच्याही हातात नसतं. हे चॅनल बंद झाले तर आणखीन चॅनल निर्माण करता येतील. सर सलामत तो पगडी 50, हो की नाही? त्यामुळे अजिबात घाबरायचं कारण नाही. आणि असंच धमक्या देऊन तर काहीच होत नसतं. यूट्यूब काय कुणाच्या घरचा पाणी भरणारा नोकर नाही त्यांच्या सांगण्यावरून माझं चॅनल बंद करायला. चॅनल बंद करण्याचे क्रायटेरिया ठरलेले असतात आणि मी इतकीही अडाणी नाही की मला तुम्ही काहीही धमकी द्याल आणि मी लगेच घाबरून जाईल. ओके? त्यामुळे सौजन्याने बोला, give respect, take respect, हो की नाही? आणि राहता राहिला प्रश्न माझ्या आयडेंटिटीचा, माझ्या फोटोचा, आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मला आमच्या अर्जुनरावांची अजिबात परवानगी नाही आयडेंटिटी सांगण्यासाठी, कारण बाकीच्यांना कळलं चॅनल आहेत तर बघवत नाही ना कोणाला, हो की नाही? आपल्या आसपास किती बिनबगवे लोक असतात सांगा बरं. तसेच माझ्याही आसपास आहेत की बिनबगवे लोक. त्यामुळे कशाला उगीचच ना आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची. आणि आता सगळ्यांना माझी ही सुद्धा विनंती आहे की माझ्या नोकरीचा वगैरे कमेंट्समध्ये सुद्धा उल्लेख करू नका प्लीज. मी घरगुतीच आहे असं समजा आणि मी कधीच तुम्हाला माझ्या नोकरीमुळे एपिसोड टाकण्यास लेट होणार नाही एवढी ग्वाही देते. आणि आत्ता मला खूप कंटाळा आला आहे, मी गावी आहे. सो उद्या म्हणजे 14 मेचा आणि कदाचित परवासुद्धा कुठलाच एपिसोड येणार नाही, कारण माझ्यामध्ये आता तेवढी एनर्जी उरलेली नाही. काही चुकीचं बोलले असेल तर हात जोडून माफी मागते. I am sorry. Thank you.